हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, काय आणा पाण्यावर काय मन लागाना, काय लागाना. आता इकडं पल्ली, पिंकी, मायरो, योगिता. झोपलंय आपलं बाळ. चालू आहे काम दवाखान्याचं मित्रांनो. तिथं बसले ते, तिथं वायरी आहे त्या. ते योगितानं घेतलं अजून उद्योग करून भावा बहिणीनं घेतलं हात पायाला लागून. काय एक आहे का डोक्याला वैताग मित्रांनो. तर जाऊ दे मित्रांनो, आपलं तर काय सुख दुःख सारखंच आहे. झोप तर नाही काय अजून डोळ्याला, झोपू म्हणलं पण आता काय झोप पण लावा. तर सर्व भावा बहिणींना, आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला होळीच्या हार्दिक हार्दिक अशा लाख लाख शुभेच्छा तुमच्या राजूभाऊकडून. जरी दुःखात असलो तरी भावा बहिणीनो, तुम्ही सदैव हसत खेळत खुश राहा. कारण की या होळीत मित्रांनो आपल्याला जी आहे का नाही, ते माझं पहिलं दिवस मला आठवलं. अशीच होळी असायची भावा बहिणीनो. समजे आपले लाकडं लुकडं हे गोळा करायचो. आणि हाल लय झालं ते भावा बहिणीनं. पहिल्यापासून जे हाल आहे ना आईचं आणि माझं तर लय झालेलं आहे. तर हाल इतकं हाल झालेलं आहे तर ते तर काय बोलायची सांगायची गणताच नाही मित्रांनो. ते दिवस आठवलं की मनाने असं डोळ्यातून तर माझ्या तर पाणी गळतं बघा. असा सण असला की भावा बहिणीनं कधी आम्हाला सण साजरा करायला मिळलाच नव्हता. गरिबी गरिबी नडत होती आणि गरिबी नडत होती ती होती, अजून पण आपलं तसंच आहे. त्यातून बी फुललं होतं आपलं, पण परत माघारी आलं मित्रांनो.
काय भाकर तुकडा काय सुद्धा खाऊ वाटत ते लेकरू पळतंय पुढं. माहेरी आपली माहेरी नाही होय. अक्षरशः डोळ्यातनं पाणी यायला लागलं. हलवण बघू वाटत नाही तर भाऊ बहिणींनो, माझे तर अजून कची बचीच आहे ते त्यांना कळत बी नाही काय. त्यांचं आतापासूनच हलवणवा चालू आहे लेकराचं, तर 4च महिन्याचं माझं लेकरू आहे. सणासुदीचं त्यांना बी कापाड चोपाड नाही, काय नाही, कुच नाही, पोळी नाही, काय नाही. जसं माझं दिवस होतं पहिलं तसंच माझ्या लेकरांचं बी हाल चाललेलं आहे. तर आई पण हॉस्पिटलमध्ये आहे. कुणाला आनंद साजरा करायचा आहे भाऊ बहिणींनो? हां, आनंदात असल्यावर माणूस आनंद साजरा करतेच की, पण आनंदच नसल्यावर काय करणार आहे? तर असल्या होळीच्या दिवशी भाऊ बहिणीनं काय करायचं माहीत आहे का? आमच्या इथं गावात अशी होळी चेतवायची. होळी चेतवायची म्हणल्यानंतर आम्हाला काय घरी काय आपला सणसूद साजरा कराय एवढं म्हणजे हे नव्हतं. आणि किती जरी केलं तरी आपल्या एका पकाने उणी होतो म्हणल्यानंतर आई एकटी म्हणून तरी कष्टावर तरी किती करायची, हां, आणि काय करायचं? तर त्यातून बी आपल्या तिनं घातलंच काय नाही काय आपल्याला खायला प्यायला, लहानाचं मोठं केलं. आज तिच्यासाठी आपण जटलो म्हणून काय होत आहे? मग होळी चेतावली की निवद ठेवायची, निवद ठेवायची. तर भाऊ बहिणीनं मी एक पिशवी आपलं घेऊन जायचो, पिशवी घेऊन जायचं आणि ते निवद गोळा करायचं आणि निवद गोळा करून यायचं परत घरी घेऊन. मग तीच आईनं द्यायचं खायला ताटात नाही. मग हे असं दिवस आठवला. आज तीच जर ठीकठाक असते तर आम्ही बी जल्लोष केला असता, आनंद केला असता, माझ्या लेकरा बाळांनी खाला असता, सर्वांनी आनंदाने खाला असता. पण ती एक प्रेम असतं भाऊ बहिणींनो, आईचं प्रेम कशाला म्हणते ते. ज्यांना आई वडील नाही त्यांना विचारा किती आई नसल्यावर बाप नसल्यावर त्यावेळेस कळते किंमत कशी आहे ती. मग आज इतकं जटतोय कशासाठी जटतोय भाऊ बहिणींनो? आपल्याला जाण आहे म्हणून तर जटतोय एवढं. लेकरं माझे एवढी एवढे एवढीशी बारकोशी घेऊन इथं आहे म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनं जीवाला तर विश्रांती सुद्धा नाही, एक दिवस सुद्धा विश्रांती नाही माझ्या तर जीवाला. सारखं इकडं पळ तिकडं पळ, इकडं पळ तिकडं पळ.
किती दिवस झाला आज? 14-15वा दिवस आहे इथं. माझं समधीकुंड भाऊ बहिणीनं हात बंद पडल्यात आहे. लेकरा बाळांना काय खाया पिया आणावं म्हणलं तर रुपये सुद्धा नाही खिशात. काय सांगायचं आता, जेवढं होतं तेवढं भरलं हॉस्पिटलमध्ये, तरी अजून त्याला खर्च आहे भाऊ बहिणीनं. आता ICUमध्ये यायला ठेवलेले आहे, तर तिथं अजून भरपूर असा खर्च आहे. तर झाले तर भावा बहिणींनो, फक्त ह्या दिवसात ही दिवस परत येणार नाही तर मित्रांनो, त्याकरता झाले तर तुमच्याकडं जर काय झाले मदत तर नक्कीच करा. अजून एकदा हात जोडून विनंती करतो मित्रांनो, कारण की माझं इथं काहीच नाही. माझे लेकरं बाळं समधी इथं आहे ती वनवासासारखे मित्रांनो. दुखणी बाहिनी, बारकं पोरगं मित्रांनो तापलं या, कुठं जाता काय करता. इथनं आता हलायचं तर राहायला घेऊनच जायचं, नाही तर तवर इथंच राहायचं. मग कसं असत तसं असत मित्रांनो. तरी तिथं गाडी पार्किंगलाही लावली होती, तिचं पैसे चालू होतं. तर त्यांना पण म्हटलं की आमची मजबुरी आहे, 200 किलोमीटरचा आम्ही आहे. तर इथं म्हणलं 8 रुपयाची लसणा चटणी आणून वाळली भाकर आम्ही ठेवलेली ती बांधून तीच खातोय म्हणलं. तर कुठनं तुम्हाला तर पैसे देणार आहे. तर त्यांनी ती जे आपलं म्हणजे होतं जरा लेकरा बाळातलं म्हणल्यानंतर कुणाला बी वाईट वाटतच असतं. तर त्यांनी इथं आपल्या सिक्युरिटी गार्ड होतं, तर त्यांनी आपल्याला गाडी काय करायला लावली, तिथं आत नो पार्किंगला लावायला लावली, टॉप पार्किंगला. म्हणजे कसं आहे, पहिलं दिवस आठवत्यात पहिलं कसं हालातनं काढलं, कसं काय केलं. इतकं वाईट दिवस भाऊ बहिणीनं कुणावरच येऊ नाही, कारण की ह्या दिवसाला आम्ही प्रतिसाद देतो म्हणजे हे दिवस कुठला आहे तर हे आम्हालाच माहिती आहे मित्रांनो. आणि किती वेदना पोचते ते आणि किती हाल होत्यात हे तर ती तर आम्ही बघतोयच, पण लेकरांचं बी किती हाल वनवास आहे ते इथं. लेकरांना म्हणून काय म्हणून खायला लागत नाही, बिस्किट खाताय चहा बरं, जे पाहिजे ते कुरकुरं मागणार. आता त्याला आपण नाही म्हणायचं आणि वडायचं का हाताला धरून पुढं. मग ते पहिलं दिवस मित्रांनो आठवलं मला. आणि आता सक्त मदतीची गरज आहे मित्रांनो. काय माझं डोकं चाललं नाही, मी तर हँगच झालोय भावा बहिणींनो.
विचार करून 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 नुसतं डोकं घाण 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 करतंय. रातभर जागा आहे मित्रांनो. अजून ते ऑपरेशनचं आपल्याला चेकिंगला न्यायचं आहे, त्याला पण खर्च आहे. कसे निघलंय, काय निघलंय, कशापासून झालंय, कसं नाही, ऑपरेशन ठीकठाक नाही का झालंय का नाही झालं, ते डॉक्टर अजून त्यांनी काय आपल्याला एवढं सविस्तर सांगितलेलं नाही. कारण की आपली आई जी आहे ती ICU रूममध्ये आहे. तर भरपूर असं वाईट वाटतंय, पण काय करणार आहे आपण तरी आता. आणि स्वामी समर्थ महाराज आज त्यांचा वार पण आहे. त्या भगवंताची तर इतकी सेवा करतोय, त्या भगवंताला माहीत असेल आजची वेळ कुठली आहे आणि का आहे ते. माणूस काय माणसाला माहीत नसतं, पण त्या भगवंतापाशी सर्वांचा हिशेब असतो. मग हे खोटं कितपत आहे आणि खरं कितपत आहे ते.